नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका आता वेगळं वळण घेणार आहे आणि काव्या यात विलन ठरणार आहे. बघू तर मग काय होणार आहे पुढे. सगळेजण ट्रूथ आणि डेअरचा गेम खेळत असतात. काव्या यामध्ये जीवा आणि पार्थला पोजिंग करायला सांगते. तर पोजिंगमध्ये त्यांना शर्ट काढायचा असतो आणि बॉडी दाखवायची असते. तर आता जीवाने शर्ट काढला तर त्याच्या छातीवरचा टॅटू हा सगळ्यांना दिसणार असतो आणि हेच काव्याला हवं असतं. पार्थ रेडी होतो आणि शर्ट काढायला सुरू करतो. जीवा मात्र बघत असतो. तेवढ्यात पार्थ म्हणतो, अरे बघतो काय, काढ ना शर्ट. सगळेच फोर्स करू लागतात. मग जीवा हळूहळू शर्ट काढायला सुरू करतो आणि अचानक जीवा खाली पळत जातो. यावर सगळे आश्चर्यचकित होतात आणि काव्या म्हणते, जीवाला काय झालं, मी बघून येते, असं म्हणत तीही खाली पळत पळत जाते. खाली येतात जीवा काव्याला म्हणतो, कशाला गं मला एवढा त्रास देत आहेस, मला खूप त्रास होतोय, दिसत नाहीये का तुला? यावर काव्या म्हणते, अरे तू कशाला त्रास करून घेतोयस, सांगून टाक ना आपल्या प्रेमाबद्दल सगळ्यांना, कळू दे सगळ्यांना सगळं. यावर जीवा म्हणतो, हे बघ काव्या, मी माझ्या लग्नाच्या बायकोचा कधीही विश्वासघात करू शकत नाही. नंदिनीने माझ्यावर एवढा विश्वास ठेवलाय की मी तो कधीही तोडू शकत नाही. यावर काव्या म्हणते, अरे प्रेमाचं सोड, हे या छातीवरच्या टॅटूचं काय करशील? त्यावर जीवा खूप नाराज होतो आणि तिथेच एक जळलेलं लाकूड असतं. तो जळलेलं लाकूड घेतो आणि आपल्या छातीला लावतो. तर मित्रांनो, गुरुजींनी आधीच जीवाच्या आईला भाकीत केलं होतं की जीवाला आगीपासून लांब ठेव, तर हेच ते भाकीत असतं. पण या भाकिताला कोणीही थांबवू शकत नाही, जे घडायचं ते घडणारच, असंही गुरुजी म्हणाले होते. तर मित्रांनो, आता हा टॅटू पूर्णपणे जळणार आहे आणि काव्या मात्र आपल्याला विलनच्या भूमिकेमध्ये बघायला मिळणार आहे. यावर तुमचं मत काय आहे हे आम्हाला नक्की कॉमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.